लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या वतीनं आज विक्रमनगर इथल्या टेंबलाई मंदिर परिसरात मिसळ पे चर्चा हा कार्यक्रम झाला. त्यातून खासदार dhananjay mahadik यांनी थेट नागरिकांशी संवाद साधला. सर्वच नागरिकांनी गेल्या दहा वर्षातील मोदी सरकारकडून झालेल्या कामांबद्दल समाधान व्यक्त केलं. त्यामुळे महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांनाच निवडून आणू अशी ग्वाही नागरिकांनी दिली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज महायुतीतर्फे टेंबलाई मंदिर परिसरात मिसळ पे चर्चा हा नागरिकांशी संवाद साधणारा कार्यक्रम पार पडला. यावेळी खासदार dhananjay mahadik उपस्थित होते. देशातील ऐंशी कोटी नागरिकांना केंद्र सरकारकडून मोफत रेशन दिलं जातंय, तर नागरिकांसाठी दोनशे साठपेक्षा अधिक लाभाच्या आणि विकासाच्या योजना मोदी सरकारनं सुरू केल्या आहेत. त्यामुळं सुजाण नागरिक पुन्हा नरेंद्र मोदी यांनाच पंतप्रधान बनवतील असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. त्यासाठी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं त्यांनी आवाहन केलं. कमळाला ताकद देण्यासाठी आता धनुष्यबाण समोरील बटण दाबूया असंही खासदार mahadik म्हणाले. गेल्या दहा वर्षात टेंबलाईवाडी, विक्रमनगर आणि टेंबलाई परिसरासाठी सुमारे पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून संबंधित कामं टप्प्याटप्प्यानं पूर्ण होत असल्याचं माजी आमदार अमल mahadik यांनी सांगितलं. परिसरातील प्रलंबित असलेले सर्व प्रश्न आणि टेंबलाईवाडी विक्रमनगर क्रीडांगणाचा प्रश्नही लवकरच मार्गी लावू असं आश्वासन महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांनी दिलं. यावेळी परिसरातील नागरिकांनी चर्चेत सहभागी होत मोदी सरकारकडून झालेल्या कामांबद्दल समाधान व्यक्त केलं. तसंच महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना निवडून आणण्याचीही ग्वाही दिली. यावेळी सत्यजित कदम, प्राध्यापक जयंत पाटील, दीपक जाधव, रवींद्र मुतकी, अनिकेत मुतकी, श्रीकांत गुरव, कल्पना राक्षीकर, उमेश पाटील, नामदेव वाईंगडे यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते.